नवरीची आत्ता एंट्री झाली, अजून नवरी आली का नाही माहिती नाही. जेवणाचे अरेंजमेंट बघू शकता. सर्व काउंटर लागलेलं आहे.
आमचे सगळे मावशा माम्या रेडी आहेत बघा. या बघा, यो या पण रेडी आहे. इथं मावशी रेडी आहे, ही पण मावशी रेडी आहे, या पण मावशा रेडी आहे, ही पण रेडी आहे, मामा पण रेडी आहे. हाय वैष्णवी, रुनीत रेडी आहे, दक्षू पण रेडी आहे, पण रेडी आहे. सगळी नवऱ्याची वाट बघता.
ब्राईड एकच नंबर दिसते, खूपच छान.
नवऱ्याची एंट्री होते आता आणि मी चाललो आता तिकडे जाते आरतीच्या
दादाला बोलवलेलं आहे आणि तो आमची व्हिडिओ काढत आहे इथेशी. सर्वांना विचारते, खूप चांगला आहे दादा.
घेतला घेतला सगळा ओके.
स्माइल द्यायला.
पतुताई.
हाय गाईज, यांच्या विन आहे बघ.
स्टेजवर जाऊया.
आपण परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतोय.
नवरी पाटावर बसलेली आहे.
अक्षरायां समर्पयामि. सुवासिनी चला स्टेजवर. हो.
मुख्य प्रवेशद्वारासमोर जी गर्दी केली आहे, कृपया आमचा आवाज जर आपल्यापर्यंत जात असेल तर समोर बऱ्याच खुर्च्या रिकाम्या आहेत, कृपया समोर.
सुवासिनी स्टेजवर यायचं आहे. नवरी मुलीला हरि ओम स्वस्ति न इंद्र वृद्र स्वाहा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः.
वर्किंग विभागाच्या प्रेसिडेंट यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे.
आणि इकडे सगळी बसलेली आहेत अशी.
नागपूरचे सन्माननीय गोवर्धन सावंत सरांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. त्यांचं देखील आपण मनापासून या ठिकाणी स्वागत करत आहोत.
हरि ओम.
पुरीच्या मावशा ऐकरा आणि माम्या पाटील.
यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. त्यांचं देखील परिवाराच्या वतीनं आपण स्वागत करत आहोत.
लक्ष ऐकर. मामी आहे, मावशी आहे. ही बघा गाईज, नाणी आहे या मोठ्या मामी.
सन्माननीय नरेशदादा घरत सरांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. इथे बसलेले आहेत, त्यांना विनंती आहे.
गाईज, ही आयवसा बसलेले आहेत बघा इथं.
कलशवरणाय नमः. सकलपूजार्थे अक्षतायां समर्पयामि. अलंकारार्थे नमः.
पर्यायी बिल्डर्सचे निरीक्षक सन्माननीय सुरेश गोपाल फडके सरांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. तदनंतर शिवसेना शाखा प्रमुख विहिगडचे सन्माननीय मोहनराव फडके यांचं या ठिकाणी शुभागमन आहे. त्यानंतर विहीगड ग्रामपंचायतीचे माजी सदस्य सन्माननीय सुधीरराव फडके यांचं देखील या ठिकाणी शुभागमन आहे. त्यांचं देखील स्वागत करतोय. तदनंतर शिवसेना विहीगडचे समाजसेवक सन्माननीय गजाननराव पाटील यांचं देखील या ठिकाणी शुभागमन आहे. त्यानंतर विहीगड गावाचे समाजसेवक सन्माननीय सुदाम दत्तू फडके यांचं या ठिकाणी
साऊ, हाय कर, हाय कर.
यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे.
हा.
त्यानंतर कोपरगावाचे उद्योगपती सन्माननीय आणि पांडुरंगजी खोत यांचं देखील या ठिकाणी शुभागमन. आमच्या बामणडोंगरी गावाचे उद्योगपती
गार्गी, हाय कर.
त्यांचं आपण
युवांश कुठं आहे? ए, यू.
पुलजे ग्रामपंचायतीचे
काही नाही बघा.
तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात्. सर्वेशं सुदिष्टः नमः.
हाय करा.
वेगरचे सन्माननीय उद्योगपती आदरणीय श्री सुरेशराव खडके सरांचे या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे.
काय जाय?
ओम पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथिदेव भव, सर्वेभ्यो
हा.
त्यानंतर उद्योग क्षेत्रातलं दमदार व्यक्तिमत्व आदरणीय श्री अशोकराव गोपाळ खडके यांचं देखील
आयो, कसा वाटते तुला तुमचे नातीचा साखरपुडा आहे आज?
शुभागमन झालेलं आहे.
आयो, तू सांग.
मनापासून स्वागत करत आहोत.
छान तरी बोला. आयो तुला
सन्माननीय सागरजी यांचं देखील या ठिकाणी पप्पूशेठ पाटील यांचे या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे.
आयो, तुला छान वाटते ना?
तदनंतर सन्माननीय संजय शेठ जाधव सरांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. त्यांचं देखील आपण मनापासून स्वागत करत आहोत.
साखरपुड्याला.
शुभागमन झालेलं आहे, त्यांचं देखील आपण परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत.
मावशीच्या मामाकडचे आहे ती सगळी. ही आयो आहे. लाईक करा. चांगलाच सांगा व्लॉग. लाईक पण करतो, सबस्क्राईब पण करा.
सन्माननीय अतिथी कक्षाच्या दिशेने वर्षवले गावाचे उद्योगपती सन्माननीय नीलकंठराव घरत यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे.
हिरण्यस्य वर्णमाकृष्णं जातवेद आदित्यादि शिव अपसन्तु.
सन्माननीय अतिथी कक्षा भारतीय जनता पार्टीचे पूर्व भागाचे जिल्हा परिषद अध्यक्ष सन्माननीय सुनीलदादा गोविंद पाटील
आता मामा चालले.
जावई सन्माननीय सचिनदादा भास्कर यांचं देखील या ठिकाणी शुभ
सुपारी फुटायला घेताना गाईस, फायनली सुपारी फुटली.
सन्माननीय निलेशदादा भगत सरांचे या ठिकाणी शुभागमन आहे.
हरि ओम केशव.
दादाने खूप असे छान असे मेकअप केलेले आहे. विराज दादा आलेला आहे इथं मेकअप करायला आणि त्यांची टीम आणि आपली पतू आहे बघा, गॉर्जियस.
टचअप कर दो थोड़ा.
पतू इथं बघ. आणि आपली गँग, सेजल आणि आपली मानसी, सॉरी सॉरी सॉरी, आणि स्वीटी.
सेकंड लुक झालेला आहे. तर परत आता एंट्रीला पोरी रेडी झाल्या, परत आता एंट्री घ्यायची आहे. तर चला जाऊ नवरीच्या पाठशी परत येऊ. चा पंजाचा मामा आलेला आहे. मामा आहे बोल.
हाय.
लाईक करतस ना ब्लॉगला?
यस.
सबस्क्राईब
सगळं करतोय तुम्हाला मी. लाईक, सबस्क्राईब सगळं.
चालेल.
व्हेरी नाईस ब्लॉग असतो तुमचा.
हा हा, Okay, thank you.
असंच बनवा आणि असेच पुढे जा.
आणि एंट्रीसाठी केस बी सूच केलं बघा इकडं.
हे गप
मला तर काही गडबड वाटते थोडी.
लक्ष युट्यूबला
आता नेक्स्ट नंबर मला वाटते, नेक्स्ट नंबर हे मामाचा आहे आता.
पुढच्या वर्षी
टाइम आहे, टाइम आहे.
पुढच्या वर्षी ना मामा?
पुढच्या वर्षी मामा आम्ही उजवणारच, कारण आता मामा आमचा जास्त फिरायला लागलेला आहे.
नवरी आलेली आहे बघा, सगळे मामा. घेतला घेतला घेतला. चला आता नवरी बघा कसली भारी दिसतय. चला
विचार करावा.
पतुताईची एंट्री झाली.
उद्योग क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेत हे इन्फ्रास्ट्रक्चर हे केवळ आता रायगड महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिले. आजवर गेले कित्येक वर्ष निष्ठेनं ज्यांचं काम सुरू आहे आणि
हे दोघं बसलेले आहेत आणि पब्लिक सर्व जेवायला गेलेले आहेत.
स्वागत. तदनंतर उरण तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय विनोदराव म्हात्रे यांचा होणारा सन्मान आपण पाहतोय गंगाजी परिवाराच्या वतीनं.
प्रॉपर एंट्री वगैरे झालेली आहे हिची. आणि आपल्या करवल्या त्या साईडला आहेत आणि आपण ह्या साईडला उभे आहोत. आपली ना ब्राईट कशी दिसते सांगा.
सन्माननीय महेशदादा दभाडकर यांच्या या ठिकाणी शुभागमन. मी विनंती करतो.
नमः. ओम नमो देवे महादेवे श्री नमः. नमो प्रकृतिचक्राय नमः. नमो गणं देवस्य सुदृष्टाप्रियंता नमः.
व्यावसायिक क्षेत्रातील बरीच मंडळी आज अतिथी कक्षामध्ये यावं. जावई बापू त्यांचं देखील मनापासून स्वागत करत आहोत.
आहे आणि या सर्व पाहुणे मंडळींना साखरपेढी वाटायला यायचं आहे.
पुण्याच्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आता आभार व्यक्त करते. माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय राजेंद्र पाटील यांना विनंती आहे की आपण सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी अतिथी कक्षामध्ये यावं. वंशवलीचे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय रोशनदादा घरत यांना विनंती आहे की आपण सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी यावं. तदनंतर महेश दादा भगत यांना देखील विनंती आहे की आपण सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी यायचा आहे. अतिथी कक्षामध्ये विराट भाऊचा होणारा सन्मान.
आता पदुताईकडून भाऊंना गिफ्ट भेटत आहे.
सन्माननीय महेशजी भगत यांची देखील उपस्थिती आहे आणि त्यांचा सन्मान या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातो आहे.
सन्माननीय अशोकजी फडके यांच्या या ठिकाणी शुभ आगमन आहे. त्यांचा देखील सन्मान या मंचकावर केला जातो.
8 वाजता का लोक जेवतात ना गावाकडे.